नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay shetkari raja ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay shetkari raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. आज आलेला महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पाथर्डी कापूस एन एच चव्वेचाळीस मध्यम स्टेपल आवक एकशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक अकराशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटल. बार्शी टाकळी कापूस मध्यम स्टेपल आवक सात हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक अकरा हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे तीस रुपये क्विंटल. सिंधी सेलू कापूस लॉंग स्टेपल आवक सतराशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. मांडळ कापूस लोकल आवक एकशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. महागाव कापूस लोकल आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल आवक नऊशे नऊ क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल आवक एक हजार नऊशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे शहाण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकवीस रुपये क्विंटल. अकोला कापूस लोकल आवक दोन हजार चारशे त्रेसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे तेहतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे एकाहत्तर रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे कापूस एल आर ए मध्यम स्टेपल आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल.
पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक दोन हजार तीनशे एकसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. राळेगाव कापूस लोकल आवक चार हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे तीस रुपये क्विंटल. किनवट कापूस लोकल आवक पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. सावनेर कापूस लोकल आवक चार हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल. अमरावती कापूस लोकल आवक एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे सदतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल. तरी होते चार जानेवारी दोन हजार पंचवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.